Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दुष्यंत आपल्या आढळरावांवर खूप भडकलेला असतो. दुष्यंत आढळरावांना बोलतो की आत्ताच्या आत्ता इथून निघा. दुष्यंत आता आपल्या आईच्या रूमसमोर येऊन उभा राहिलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे ह्या दुष्यंतला ह्या गावकऱ्यांनी जे काही आंदोलन उभं केलं होतं ह्या सर्व आंदोलनात लोक काय काय बोलले होते हे सुद्धा सर्व दुष्यंतला आठवू लागतं. दुष्यंत आपल्या आईला बोलतो की प्लीज आई, दरवाजा उघड, मला समजतात आई तुझ्या भावना, तू दरवाजा उघड, असं दुष्यंत आता या आपल्या आईला बोलत असतो. परंतु आई काही दरवाजा उघडायला तयार नसते. दुष्यंत त्या दरवाजाला थोडेसे धक्के देऊ लागतो आणि आई आई असा आवाज देऊ लागतो. तेवढ्यामध्ये आता दुष्यंतने दरवाजा उघडलेला असतो आणि समोर बघतो तर आई ही खुर्चीवरती बसलेली असते. आता ह्या आपल्या बायजाबाईंना सर्व काही या कृष्णाचं बोलणं आठवत असतं आणि गावकऱ्यांचं सुद्धा आठवत असतं. कृष्णा आता काय काय बोललेली असते हे सुद्धा सर्व या बायजाबाईंना आठवू लागतं. आणि आपण हा डेअरी विकण्याचा जो काही प्लॅन रद्द केला आहे त्यामुळे दुष्यंतचं काय होणार असं या बायजाबाईंना चित्र दिसत असतं. त्यानंतर आता बायजाबाईंनी जो काही डेअरी विकण्याचा व्यवहार रद्द केलेला असतो हे सुद्धा सर्व आता ह्या बायजाबाईंना आठवू लागतं. आणि आपल्याला ती पार्टीसुद्धा काय बोलली हे सुद्धा सर्व बायजाबाईंना आठवतं आणि त्यांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आणि दुष्यंत हे सर्व आपल्या आईचं चित्र बघतो. दुष्यंत आता इकडे आपल्या आईच्या साईडला येऊन बसतो आणि आईला बोलतो की आई. आता दुष्यंतच्या डोळ्यातून सुद्धा पाणी येतं आणि इकडे आईच्या डोळ्यातून सुद्धा पाणी येतं. दुष्यंत जो आहे आपल्या आईच्या मांडीवरती आपलं डोकं टेकवतो आणि खूप रडू लागतो. इकडे आपली बायजाबाई जी आहे ती आपल्या मुलाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि त्याच्या डोळ्यातून सुद्धा खूप पाणी येत असतं. त्यानंतर बायजाबाई जी आहे ती दुष्यंतला बोलते की दुष्यंत असं काय करतोस, अरे बघ मला गावातील लोकांचे किती प्रश्न सोडवावे लागले, असं पण इकडे बायजाबाई या दुष्यंतला बोलते. दुसरीकडे ही गौतमी जी आहे ती ऑफिसमध्ये असते आणि तिचं जे काही काम असतं ते काही संपत नसतं. ती आता आपल्या मनाशी बोलते की अरे यार, हे कामच संपत नाही आहे. आता गौतमी लगेच बोलते की मिळालं मला सोल्युशन, असं म्हणत आता पाठीमागे एक मुलगा बसलेला असतो, त्याच्याजवळ ही गौतमी जाते आणि बोलते की हाय पुष्यक, बरा आहेस का तू? तेव्हा पुष्यक लगेच उठतो आणि उभा राहतो. तेव्हा आता इकडे गौतमी बोलते की तू बिझी आहेस का? त्यावर आता पुष्यक बोलतो की नाही, मी नाही बिझी, काय काम आहे बोल ना गौतमी. तर गौतमी बोलते की अरे माझं कामच संपायला तयार नाही आहे, मला थोडंसं बाहेर जायचं होतं. तेवढ्यामध्ये पुष्यक बोलतो की एक काम कर, तुझं वाट्याचं जे काही काम आहे ते मी करतो. तेव्हा आता गौतमी बोलते की सिरियसली तू करणार आहेस का? तेव्हा पुष्यक हो असं बोलतो. आता गौतमी लगेच बोलते की thank you. तेव्हा आता पुष्यक लगेच बोलतो की आपल्या माणसांची मदत नाही करायची मग कुणाची करायची, एक काम कर, तुझा डाटा मला सेंड कर, मी करतो तुझं काम. तर इकडे ही आपली गौतमी ओके असं बोलते आणि लगेच त्याला तो डाटा सेंड करते आणि लगेच बाय म्हणत तिथून जाते.
आता जेव्हा गौतमी ही बाहेर जात असते तेव्हा मात्र हे मॅनेजर असतात ते बोलतात की दुष्यंतशी काही कॉन्टॅक्ट झाला का? त्याचा फोन नाही, एस एम एस नाही, त्याचं तुझ्याशी काहीतरी बोलणं झालंच असेल. तर गौतमी हो असं बोलते. त्यानंतर मॅनेजर बोलतात की इन्व्हेस्टमेंटसाठी काही पैशांचा बंदोबस्त करायचा होता तो झाला का? त्यावर इकडे ही आपली गौतमी बोलते की हो, पैसे अरेस्ट झालेले आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे, मला त्याचा दुपारीच कॉल येऊन गेला. तेव्हा मॅनेजर खूप खुश होतात आणि लगेच तिथून जातात. इकडे गौतमी थोडी पुढे जाते, तेवढ्यात आता या गौतमीला दुष्यंतचा कॉल येतो. गौतमी लगेच खूप खुश होऊन हाय डी असं बोलते. अरे शंभर वर्ष आयुष्य आहे तुला, आत्ता बॉसची मी तेच बोलत होते. मग आता हा जो काही दुष्यंत आहे तो गौतमीला बोलतो की तू पैशांच्या बाबतीत बॉसला काही बोलली नाही ना? तर गौतमी बोलते की काय झालं डी? डेअरीची जी काही डील आहे ती कॅन्सल झालेली आहे, त्यामुळे पैशांचं काम काही होणार नाही असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो गौतमीला फोनवर बोलत असतो. तेव्हा गौतमी बोलते की अरे मी मॉम डॅडला काय सांगू, ही बिझनेसची जी काही ऑफर आहे ती जर तुझ्या हातून गेली ना तर आपल्या रिलेशनशिपचा जो काही विचार आहे तो तू करू शकत नाही आहे असं गौतमी फोनवर या दुष्यंतला बोलत असते. तसतसा दुष्यंत खूप टेन्शनमध्ये येत असतो. त्यानंतर गौतमी बोलते की मी आपल्या सुखाची खूप स्वप्न बघितलेली आहे, तू जर ती पूर्ण नाही केली तर काही उपयोग होणार नाही असं पण गौतमी जी आहे ती डीला बोलत असते. त्यानंतर इकडे डी बोलतो की आता तुला मी कसं सांगू गौतमी. तेव्हा आता ही गौतमी लगेच चिडते आणि फोन ठेवते. तेव्हा आता हा डी बोलतो की अगं गौतमी असं काय करतेस. नंतर आता हा दुष्यंत जो आहे तो फोन साईडला टाकून देतो आणि लगेच बोलतो की अरे वा, आता तर माझी वाटच लागलेली आहे, काय करू मी आता, या डेअरीमुळे खूप मोठी वाट लागली, पैशांचं काम पण झालं नाही असं पण इकडे हा दुष्यंत खूप चिडतो आणि खूपच एकटा डोक्याला हात लावून आता तिथे बसलेला असतो. त्यानंतर आता गौतमी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की याची डील अशी कॅन्सल कशी झाली, हा खरोखर श्रीमंत आहे की माझ्यासारखा खोटा बडाया मारतो असं पण इकडे ही गौतमी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे बायजाबाई जी आहे ती या आपल्या जयकांतला कॉल करते. तर इकडे जयकांत या बायजाबाईंना सांगतो की आपला व्हिडिओ जो काही व्हायरल झालेला आहे त्याच्याकडेच मी चाललेलो आहे आणि ती मुलगी आहे कृष्णा. कृष्णाचं नाव आता हा जयकांत जो आहे तो बायजाबाईंना सांगतो आणि त्या मुलीनेच व्हिडिओ व्हायरल केला असल्याचं सत्य या जयकांतने आता आपल्या बायजाबाईंना सांगितलेलं असतं. बायजाबाई बोलते की थोडंसं सबुरीनं घे, कारण जयकांत खूप काही वायफट बडबडत असतो. बोलते की तू एक काम कर, तिच्या घरी जाऊन राडा घालू नको, नाहीतर हे आपल्याला शेकल. अरे निवडणुकीचा सुद्धा विचार करायला हवा ना, नुसतं त्या मुलीचा विचार करून चालत नाही आहे, त्यामुळे तू आता जास्त काही टेन्शन घेऊ नको, थोडंसं थंडाईनेच घे असं पण बायजाबाई या जयकांतला बोलत असतात. जयकांत बोलतो की त्या मुलीची खूप मनमानी वाढत चाललेली आहे काकी. तेव्हा बायजाबाई बोलते की आता कुठलाच तमाशा करायची काहीच गरज नाही आहे, नाही म्हटल्यावर नाही.
जरा आता थोडंसं माझं ऐक आणि माघारी फिर. तू जर माझं ऐकलं नाही तर बघ मग, विषय संपला म्हणजे संपला, असं म्हणत बायजाबाई लगेच फोन ठेवतात. पाठीमागून दुष्यंत हा बायजाबाईंच्या येऊन उभा राहतो आणि तो आईचं बोलणं ऐकतो. दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई, तो व्हिडिओ नेमकं कोणी व्हायरल केला? तेव्हा बायजाबाई लगेच बोलतात की त्या कृष्णाने. असं जेव्हा आता बायजाबाई दुष्यंतला बोलतात तेव्हा दुष्यंत खूप या कृष्णावर चिडलेला असतो आणि इकडे दुष्यंत आता या कृष्णाच्या घराच्या बाहेर येतो आणि ए इडियट ए कृष्णा असं या कृष्णाला आवाज देत असतो. तेव्हा बिचारी कृष्णा आता इकडे अंगणामध्ये येते तर दुष्यंत खूप चिडलेला असतो. तर दुष्यंत या कृष्णाला बोलतो की तुला व्हिडिओ व्हायरल करायची काय गरज होती? तर कृष्णा बोलते की तू इथे कसा? तेव्हा दुष्यंत बोलतो की मला काय हौस नव्हती आली इथे, तुझ्यामुळे यावं लागलं. तू सर्व गावाच्या नजरेत जरी हिरोईन झालेली असली तरी पण तुझ्यामुळे आज माझं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि तू आजपासून माझी दुश्मन आहेस, असं पण दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. तू मुद्दामून भडकवलं लोकांना आणि व्हिडिओ व्हायरल केला, असं पण इकडे दुष्यंत जो आहे तो या आपल्या कृष्णाला बोलत असतो आणि कृष्णा बिचारी खूप घाबरते. कृष्णा बोलते की अहो तुम्ही काय बोलता? तेव्हा दुष्यंत बोलतो की अहो सर्व काही केलं आणि आता वरून मला विचारता की काय झालं, असं पण हा दुष्यंत खूप चिडून या कृष्णाला बोलत असतो. त्यानंतर दुष्यंत जो आहे तो आपल्या या कृष्णाला बोलतो की तू माझ्या स्वप्नांचा चुरडा केलास. अगं खूप मोठी स्वप्न बघितली होती मी, परंतु तुझ्यामुळे माझ्या स्वप्नांवर पाणी पडलं. त्यानंतर आता दुष्यंत रडायला लागतो आणि या कृष्णाला बोलतो की एक शब्दसुद्धा बोलू नको, तुझ्यामुळे आज मला मान खाली घालावी लागली, तुझ्यामुळे सर्व काय ऐकावं लागलं, खूप मोठं नुकसान केलं माझं, असं पण इकडे हा कृष्णाला दुष्यंत हा बोलत असतो. आजपासून तू माझ्यासाठी शत्रू आहे शत्रू, असं पण जेव्हा दुष्यंत आता या आपल्या कृष्णाला बोलत असतो तेव्हा बिचारी कृष्णा खूप घाबरते. एकतर तिला तिच्या आईने पण खूप मारलेलं असतं आणि दुष्यंत पण इतका काही चिडलेला असतो. आता बिचारी कृष्णा खूप टेन्शनमध्ये येते आणि ती काहीच बोलायला तयार नसते, कारण आता दुष्यंत खूप चिडतो आणि बोलतो की तू शत्रू आहे माझी आजपासून, बाकी काही नाही. तेव्हा आता कृष्णा फक्त दुष्यंतकडेच बघत राहते. त्यानंतर दुष्यंत आता पाठीमागे फिरतो आणि तेथून जाऊ लागतो. माझ्यासाठी तू माझी शत्रू आहे शत्रू, असं जेव्हा या दुष्यंतचं बोलणं आपल्या या कृष्णाला आठवू लागतं तेव्हा कृष्णा खूप टेन्शनमध्ये येते. इकडे दुसऱ्या दिवशी कृष्णही आपलं काम करत असते तेव्हा भक्ती आता तिथे असते. भक्तीचं काम सुरू असतं आणि इकडे कृष्णाला सर्व काही या दुष्यंतचं बोलणं आठवू लागतं आणि या दुष्यंतने आपल्याला इथे येऊन काय काय बोलला हे सुद्धा सर्व आता या दुष्यंतचं बोलणं या आपल्या कृष्णाला काम करताना आठवतं आणि त्या बोलण्यामध्येच ती कृष्णा हरवून जाते. तेवढ्यामध्ये भक्ती जी आहे भक्ती या कृष्णाला कृष्णा कृष्ण असं म्हणत असते, परंतु आता कृष्णा काहीच बोलायला तयार नसते. ती एकटीच विचार करत असते आणि हे सर्व आता भक्तीच्या लक्षात येतं. भक्ती आता पुन्हा या कृष्णाजवळ येते आणि बोलते की तुझं लक्ष कुठं आहे? अगं मी तुला किती वेळची कृष्ण कृष्णा बोलते, रात्री जो काही बायजाबाईंचा लेक आला होता ना, तो तुला काही बोलला की काय, भांडला तर नाही ना तुझ्याशी? असं पण इकडे ही आपली भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलत असते. कृष्णा बोलते की माझ्यावर इतके काय आरोप केले त्याने, तुला काय सांगू. तो मला बोलला की तू माझा दुश्मन आहे. मी काय केलं सांग बरं आता, की मी त्याची दुश्मन आहे का? तो काही ना काही बडबडत होता असं पण इकडे कृष्णा ही भक्तीला सांगते. मी त्याला नाही कोल्हापुरी ठसका लावला तर नावाची कृष्णा नाही असं पण इकडे ही आपली कृष्णा जी आहे ती या आपल्या भक्तीला सांगते. नंतर आता भक्ती आणि कृष्णा जेव्हा बोलत असतात तेव्हा बंब्या तिथे येतो. बंब्या तिथे येतो आणि बंब्या ह्या कृष्णाला बोलतो की माझं तुझ्याकडे काम आहे, चल पटकन. तेव्हा आता कृष्णा ही पटकन धावत पळत ह्या बंब्याच्या पाठीमागे येते. आता इकडे बंब्या ह्या कृष्णाला एका घरी घेऊन येतो. तिथे एक गाय जी असते ती आजारी असते आणि तेव्हा आता वासरू होतं आणि ते वासरू आपली कृष्णा ही काढत असते आणि तेव्हा त्या गाईचे जे काही मालक असतात ते खूप खुश होतात आणि ते विचारतात की किती पैसे झाले. तेव्हा आपले कृष्णा बोलते की मला फक्त कच्चं दूध द्या, तुम्हाला पैसे जर द्यावं वाटले तर. तर दुसरीकडे कृष्णा तिथून घरी येते. इकडे काकी ज्या असतात त्या समोर असतात आणि बायजाबाई ज्या असतात त्या आपल्या दुष्यंतची दृष्ट काढतात. तर काकी लगेच बोलतात की आपल्या दुष्यंतला दृष्टच झाली बरं का. आढळराव सर्व काही बघत असतात. इकडे आता दुष्यंत समोर असतो, तो आपल्या आईसमोर उभा राहतो आणि लगेच आईला बोलतो की आई तुम्ही कुठल्या काळात जगतात गं, असं दृष्टबिष्ट काही नसतं, अंधश्रद्धा आहे बाकी काही नाही असं पण हा दुष्यंत जो आहे तो आपल्या आईला बोलत असतो. आई बोलते की अरे शेवटी आईचं काळीज आहे, आपला मुलगा जेव्हा बाहेर राहतो तेव्हा आईचं काळीज हे खूप तिच्या त्याच्यासाठी तडफडत असतं असं पण इकडे ही दुष्यंतची आई जी आहे बायजाबाई ती दुष्यंतला बोलत असते आणि आढळराव सर्व काही ऐकत असतात. हा दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई मला वाटलं होतं तू माझं काम करशील पैशाचं म्हणून त्या आशेने आलो होतो, परंतु नाही झालं काम, त्याचं वाईट वाटतं. तर ही बायजाबाई बोलते की एवढं फक्त इलेक्शन होऊ दे, तुझा शब्द मी पडून देणार नाही, तुझी शब्दाची जी काही किंमत आहे मी तुला देणार असं पण इकडे बायजाबाई दुष्यंतला बोलत असते. आणि काळजी करू नको बाळा, मी तुला काही कमी पडून देणार नाही असं पण इकडे बायजाबाई दुष्यंतला बोलत असतात आणि आढळराव सर्व काही ऐकत असतात. तर दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई हे बघ, वेळ गेल्यावर ह्या गोष्टी बोलण्यात काही मजा नाही आहे, आता मी परत नाही येणार कारण कारणच नाही राहिलं मला इकडे गावी यायला, निघतो मी आई असं पण दुष्यंत आपल्या आईला बोलतो आणि पुन्हा इकडे शहराकडे निघलेला असतो. तेव्हा ही बायजाबाई खूप नाराज होते आणि आढळराव सर्व उभं राहून साईडला बघत असतात. आढळराव थोडेसे टेन्शनमध्ये आलेले असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये दुष्यंत हा जेव्हा शहरी निघालेला असतो तेव्हा मात्र इकडे ही आपली कृष्णा जी आहे ती या दुष्यंतला भेटते आणि दुष्यंतची आणि या कृष्णाची भेट होते. तेव्हा नेमकं आता ह्या दुष्यंतच्या गाडीतलं जे काही पेट्रोल आहे ते संपलेलं असतं आणि त्याची गाडी तिथे उभी असते. तेव्हा कृष्णा ही या दुष्यंतला बोलते की मी तुम्हाला पेट्रोल आणून देईन, परंतु मला थोडंसं पुढे गाडीमध्ये बसून पोच करा. तेव्हा आपला दुष्यंत ठीक आहे असे बोलतो आणि ही कृष्णा जी आहे ती आता ह्या दुष्यंतला पेट्रोल आणून देते. त्यानंतर दुष्यंत ते पेट्रोल जे आहे ते गाडीत टाकतो आणि इकडे कृष्णाला गाडीमध्ये बसवतो आणि थोडंसं पुढे घेऊन जाऊ लागतो, परंतु या कृष्णाला त्रास होत असतो. कृष्णा बोलते की अहो गाडी थांबवा, कारण मला खूप त्रास होतोय, काच थोडीशी खाली करा. तेवढ्यामध्ये हा दुष्यंत जो आहे तो गाडीचं ब्रेक दाबतो आणि ही कृष्णा जी आहे ती नेमकं या दुष्यंतच्या अंगावरच ही कृष्णा पडते आणि ते दोघे एकमेकांच्या मिठीत पडतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.